तीन नंबरला शंभू महादेव प्रसन्न कैलासवासी मदन पलवान रेठरे बुद्रुक.
रेठरेकरांचा शाहीर आणि फलटणकरांचा सुंदर
आणि चार नंबरला मोहित शेठ उमाशंकर काळे.
गाड्या सुटल्या.
आणि बकासूर आणि सोबत नंद्या.
क्रमांक सेमीचा दोन
गाड्या सुटल्या, सेमी दोन पळतोय आणि दोन मध्ये अति तटीची लढत आहे. बघा गाड्या पळतात, सुंदराच्या गाड्यामध्ये सुंदराची लढत आहे. बैला बरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस आहे. दोघात लढत, दोघात लढत, दोघात लढत, अतिशय सुंदर.
सुंदर अशी लढत झाली.
लढत झाली. अलीकडे छोट्या मधी विशाल आणि पलीकडे बबलू, तिघात लढत झाली. काटा कीर लढत झाली. अलीकडे मानक्या पळाला, मधी शाहीर पळाला, पलीकडे बक्या पळाला, तिघात लढत झाली.
कोण झाला फायनल साठी पात्र? शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरचा चलाकपणा आणि गाडी फायनल साठी पात्र. कोणता ड्रायव्हरचा चलाकपणा.
वळवा सेमी तीन वळवा.
फक्त.